उद्धव ठाकरेंची दानत होती म्हणूनच रिक्षावाले मंत्री झाले असा टोला त्यांनी शिंदेंना लगावला.
पक्षाचा प्रमुख पक्षातले लोक संपवण्यासाठी कधी कारस्थान करतो? रामदास भाईंनी त्याची उदाहरणं सांगितली, मी पुन्हा ती सांगणार नाही. ह्याला संपव, त्याला संपव, त्याला संपव. हे पक्षप्रमुख नाहीत, हे कारस्थान करणारे कटप्रमुख आहेत, कटप्रमुख.
उद्धव ठाकरेंमध्ये दानत होती म्हणून रिक्षावाले मंत्री झाले, आमदार झाले. ही दानत होती म्हणून त्यांचा कधीही प्रॅक्टिस न केलेला मुलगा खासदार झाला, हाडवैद्य दोनदा. हा सर्टिफिकेट बघा त्यांचं, म्हणजे मोदी मोदी मागे पडतील. तर हे सगळे उद्धव ठाकरे यांची जी दानत बरं का आणि नियत ह्याच्यामुळे शक्य झालं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.